नाशिक शहर काँग्रेसच्या वतीने राहुल गांधींच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांच्याबाबत भाजप शिंदे गटाच्या नेत्यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत नवनीत सिंग बिट्टू, अनिल बोंडे, तदविंदर सिंग, संजय गायकवाड यांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप शिंदे गटाच्या नेत्यांना अटक करण्याची मागणीही करण्यात आली. भाजप नेत्यांच्या फोटोला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारत हे आंदोलन केले.
गेल्या काही दिवसापासून विरोधी पक्ष नेते झाल्यापासून राहुल गांधींनी त्याच्या आधी भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने या देशातील मोठ्या घोटाळेबाजांना उघड करण्याचं काम केलंय. मग हा देशामध्ये कोण कट रचतंय या सर्वसामान्य माणसाचा आवाज राहुलजी गांधी यांना कुठेतरी जीवे मारण्याची धमकी दिली जाते. हे अतिशय गांभीर्याची बाब आहे. काँग्रेस पक्ष आज सगळे वाक्य महाराष्ट्रात रस्त्यावर उतरलाय, पण ही गांभीर्याची बाब अशी आहे की उद्या जर राहुलजींच्या जीवाला धोका झाला, खरं तर या देशामध्ये कोणाची हिंमत नाही त्यांच्या केसाला हात लावण्याची, परंतु गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे जबाबदार नेते असे वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली की कुठल्या विशिष्ट लोकांना हे चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींचे जीविताला धोका होईल. म्हणून आमची मागणी आहे की या लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने याच्या मागे कोण कट रचतंय हे उघडकीस आलं पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे. हीच मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करतो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.